सामाजिक राजकीय व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणार आपल्या हक्काचं व्यासपी महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज प्रतिबिंब समाज काही दिवसांपूर्वी आमदार गोपीचंद पडळकर यांनी जाहीररित्या चितावणीखोर वक्तव्य केले की ख्रिश्चन धर्मगुरूंचा सैराट जेवे ठार करणाऱ्याला अकरा लाखाचे बक्षीस जाहीर केले यामुळे ख्रिश्चन धर्मगुरूंच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे त्यांच्या या वक्तव्यामुळे ख्रिस्ती धर्मगुरूंची हत्या होऊ शकते त्यांच्या या गंभीर चेतावणीखर वक्तव्याविरोधात त्यांच्यावर एफ आर दाखल करून त्यांची आमदारकी रद्द करावी या मागणीसाठी आनंदचर जळगाव रेव्हरेंट पास्टर श्री शशिकांत वळवी व चर्च मंड पंचमंडळ यांच्या नेतृत्वाखाली जळगाव जिल्ह्यामधील सर्व ख्रिस्ती धर्मगुरु तथा सर्व ख्रिस्ती समाजातील बंधू भगिनींनी माननीय जिल्हाधिकारी साहेब तसेच माननीय वरिष्ठ पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदनाद्वारे विनंती केली निवेदन देतेवेळी सुखदेवराव नानावरे रेव्हरेंड स्वप्नील नाशिककर श्री गायकवाड रेवरेंड सौ गायकवाड भुसावत चर्च हे उपस्थित होते महाराष्ट्र ट्वेंटी फोर न्यूज साठी प्रतिनिधी सुरज दोन प्रत्येक तालुक्यातील सर्व धर्मगुरु आणि आज आम्ही सर्वजण मान्य कलेक्टर साहेबांकडे एक निवेदन सादर केलं या निवेदनाचा उद्देश हा होता की आमदार गोपी संत पद पडळकर साहेबांनी ख्रिस्ती धर्मगुरूंच्या बाबतीत ज्या प्रकारचं निंदनीय आक्षेपार त्या ठिकाणी विधान केलं की जो धर्मगुरू इथून पुढे अशा प्रकारचं कार्य करेल त्याचा सैराट करावा त्याला मी अकरा लाख रुपयाचं बक्षीस देईन अशा प्रकारचं निंदनीय वक्तव्य ज्या आमदाराने त्या ठिकाणी केलं त्या आमदाराचा आम्ही संपूर्ण जळगाव जिल्ह्याच्या तर्फे या ठिकाणी जाहीर निषेध आम्ही या ठिकाणी प्रकट करत आहोत त्या प्रकारचं निवेदन आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना या ठिकाणी सुपूर्द केलेलं आहे त्यांच्या अटकेची त्याचप्रमाणे त्यांच्या राजीनाम्याची त्या ठिकाणी मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली के आहे आणि इथून पुढे भविष्यामध्ये केवळ जळगाव जिल्ह्यातच नाही तर संबंध महाराष्ट्रामध्ये जेवढे ख्रिस्ती धर्मगुरू आहेत त्यांच्या केसाला जरी धक्का लागला त्यांची जीवितहानी जर झाली तर त्या जीवितहानीसाठी किंवा त्या सर्व गोष्टींसाठी आमदार गोपीचंद पडळकरांनाच जबाबदार धरलं जावं अशी कठोर मागणी आम्ही कलेक्टर साहेबांना या ठिकाणी केलेली आहे ख्रिस्ती समाज हा शांतताप्रिय समाज आहे ख्रिस्ती समाजाने गेल्या दीडशे ते दोनशे वर्षामध्ये केवळ महाराष्ट्रातच नाही तर भारतामध्ये अनाथालय आश्रम वेगवेगळ्या प्रकारचे मिशन हॉस्पिटल्स त्यांच्या विस्तरी सेवा या ठिकाणी केलेल्या आहेत भारताच्या आणि महाराष्ट्राच्या विकासामध्ये ख्रिस्ती समाजाचं फार मोठं योगदान आहे हे सरकारने आणि संबंध महाराष्ट्राच्या असणाऱ्या शासनाने ते विसरता नये आम्हाला अभय द्यावा आम्हाला आश्रय द्यावा आणि जो आमदार जी लोकं आमच्यावर घृणास्पद दृष्टिकोनातून पाहत आहेत त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी विनंती ह्या असणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आणि जळगाव जिल्हा पास्टर्स असोसिएशन आणि संपूर्ण ख्रिस्ती समाज यांच्या वतीने आम्ही या ठिकाणी कठोर रीतीने करत हो, आहोत आणि आम्ही जाहीर निषेध आमदार पडळकरांचा या ठिकाणी प्रगट करत आहोत जे आमदार साहेबांनी आमच्या ख्रिश्चन धर्मगुरुबद्दल जे असंविधानिक आणि अतिशयपणे आवाहन केले त्यांचं आम्ही सर्व मायनॉरिटी फोरम जे आमचं आहे फेडरेशन आहे त्यांच्या वतीने मी निषेध व्यक्त करतो शासनाला विनंती करतो की आपण मायनॉरिटी जर होणारे अत्याचार किंवा बंद करणार प्रत्येक मराठीला या पद्धतीने जर सत्ताधारी लोकांनीच त्यांना असुरक्षेची भावना निर्माण केली मग हा संविधानचा आपण पालन करतो आहे का हा आज शासनाला निवड आलेली आहे आज मायनॉरिटी दरम्यान ज्या पद्धतीने आपल्या सुरक्षेसाठी आपल्या भविष्यासाठी आपल्या शिक्षणासाठी जे आंदोलनं करावी लागत आहेत जी निवेदने द्यावी लागत आहेत आणि जे मागणी करण्यात येते आहे तर या शासनाने याचा आता नोंद घ्यावी आणि ज्यांनी हे उद्धार काढलेले आहे मग त्यांच्या पुढे कोणीच श्रेष्ठ नाही त्यांच्या विरुद्ध कडक कारवाई करण्यात द्यावी काही घटना घडली असेल पोलीस आहे पोलीस तपास करतील ते निष्पन्न होतील त्यानुसार ते कारवाई करतील परंतु याने स्वतः जज व्हावा आणि हिटलर सारखे आदेश द्यावे हे या भारतामध्ये बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेल्या संविधानाला मान्य नाही म्हणून आम्ही सर्व म्हणून याचा निषेध करतो आणि यापुढे अशी घटना होणार नाही त्यासाठी त्याची दगलचंद पडळकर साहेब यांनी जे वादग्रस्त विधान केलेलं आहे की जो कोणी धर्मगुरूंचा सैराट करेल त्याला माझ्याकडून अकरा लाखांचं बक्षीस मी जाहीर करेन परंतु हे असंविधानिक विधान आहे आणि या अशा बाबतीत आम्ही सर्वजण या वक्तव्यांचा निषेध आणि त्यांचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो आणि ब जस्टिस